नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे गव्हाची खीर आणि कानोले. तर ही गव्हाची खीर आणि कानोले नागपंचमीला बनवली जाते. तर आता नागपंचमी हा श्रावणातील पहिला सण आहे. असं म्हणतात की नागपंचमी दिवशी काही कापायचं नाही, तळायचं नाही, तसेच चुलीवरती किंवा गॅसवरती तवासुद्धा ठेवायचं नाही. या काही कारणांमुळे अगदी झटपट होणारे काही पदार्थ आहेत, त्यामधील हे कानोले आणि गव्हाची खीर आहे. तर ते आज कसं बनवायचं हे पाहूया. तर इथे सुरुवातीला आपण कानोले बनवतोय. तर कानोले बनवण्यासाठी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि चपातीपेक्षा थोडीशी घट्टसर अशी कणिक मळायची आहे. आता जर का तुम्हाला यामध्ये तूप घालायचं असेल पीठ मळताना तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता की मी जसं गरज लागेल तसं थोडं थोडं करून पाणी, अगदी नेहमी आपण चपातीला कणिक मळतो तशीच मळायची आहे, परंतु थोडीशी घट्ट मळायची आहे, जसं की मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं. तर इथे आपल्या आता कणिक मळून तयार झालेली आहे. आता याला वरून थोडंसं आपण तूप लावायचं आहे आणि पुन्हा एक 2-3 मिनिट व्यवस्थित मळून घ्यायची आहे आणि 10 ते 15 मिनिटासाठी अशीच मुरत ठेवायची आहे. तर आता इथे कणिक मुरत ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण खिरीची तयारी करून घेऊया. तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता की मी इथे गव्हाच्या ऐवजी गव्हाचा जो रवा मिळतो, आता हा इझिली कोणत्याही दुकानामध्ये मिळून जातो. तर तुम्ही इथे बघू शकता की अशा प्रकारे आहे. तर इथे मी हा अर्धी वाटी घेतलेला आहे. तर आता हा अर्धी वाटी रवा अगदी आरामात एक 7 ते 8 जणांसाठी मस्त अशी खीर तयार होते. तर हा मी एका कुकरच्या भांड्यामध्ये घेतला आणि यामध्ये भरपूर असं पाणी घालून मी एक 2 ते 3 वेळा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. आणि स्वच्छ धुवून झालं की याचे 3 ते 4 शिट्टी काढून घ्यायच्या आहेत आणि अगदी मऊ असा शिजवून घ्यायचा आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता की इथे रवा एकदम मऊसूद शिजलेला आहे. बघू शकता की असा हातावर घेतल्यानंतर पूर्णपणे चुरला गेलेला आहे. आता यानंतर इथे एक पॅन घेतलेला आहे. ते मीडियम गरम झालं की त्यामध्ये आपण 3 ते 4 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. आता या तुपामध्ये थोडेसे बदाम, थोडेसे काजू, तसेच आपल्याला आवडतील असे ड्रायफ्रूट्स आपण तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि ते परतून झाले की त्यानंतर जो आपण रवा शिजवून घेतलेला आहे तो त्या तुपामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. आणि या प्रोसेसनंतर आपण याच वेळी एक 3 ते 4 चमचा पुन्हा एकदा तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा हलवून परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण ही खीर करतो त्यावेळेला तूप अगदी खिरीच्या आतपर्यंत मुरलं जातं आणि एकदम छान असं चव येते. तर तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमची खीर कशी झालेली आहे आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडलेली आहे की नाही. आणि मंडळी, जर का तुम्हाला माझी ही रेसिपी आवडत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे मी आणखीन अशा पारंपरिक रेसिपी या चॅनलवरती घेऊन येणार आहे, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. आता यानंतर यामध्ये आपण घातलेले आहे 1 वाटी गूळ. तर तुम्ही मगाशी बघितलं असेल की मी अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त रवा घेतलेला आणि यामध्ये बरोबर 1 वाटी भरून मी गूळ घेतलेला आहे. तर त्यामध्ये मी 2 प्रकारचे गूळ घातलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की या दोघांचा सुद्धा रंग वेगवेगळा आहे. आता गूळ घातल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, ते मिक्स करायचं आहे आणि पूर्ण गूळ वितळू द्यायचा आहे. तर मंडळी, खिरीतील गूळ वितळत असताना आपण खीर हलवायची आहे, नाहीतर ती लगेच खाली लागू शकते. तर सतत हलवत हलवतच आपण गूळ वितळू द्यायचा आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत दूध. तर आता इथे एवढ्या खिरीला मी अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. तर तुम्ही दुधाचं प्रमाण हे थोडंसं कमी जास्त करू शकता, पण जर का दूध घातलं असेल तर खिरीला आणखीन छान चव येते. तर इथे मी अर्धा लिटर दूध घातलेलं आहे आणि त्यानंतर दुधावरती जी मलाई असते तीसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मंडळी, इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण या खिरीमध्ये दूध घालतो तर त्यावेळेला दूध हे गरम असायला हवं. जर का थंड दूध घातलं तर दूध आपलं फाटू शकतं, त्यामुळे गरम दूध घालायचं आणि पुन्हा एकदा उकळी येईपर्यंत सतत हलवायचं आहे आणि गॅस थोडासा मोठा ठेवायचा, म्हणजे पटकन उकळी येते आणि दूध फाटत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता की खिरीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता याला आपण असंच एक 7 ते 8 मिनिट छान असं शिजू देणार आहे आणि अधूनमधून फक्त हलवायचं आहे. आता या सगळ्यानंतर आपण यामध्ये घालणार आहे ओलं खोबरं. तर मी अर्धी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, म्हणजे अर्धा जो नारळ असतो तो खोवलेला आहे आणि तो यामध्ये घातलेला आहे आणि तो पण मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या खिरीला तर अतिशय अप्रतिम चव येते, तुम्ही एकदा तर करूनच बघा. आणि आता ही खीर पूर्णपणे तयार झालेली आहे आणि खीर तयार झाल्यानंतर अगदी सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालतो आहे वेलची पावडर. आता यामध्ये तुम्ही वेलची पावडर, सुंठ पावडर तसेच थोडंसं जायफळसुद्धा घातलं तरी चालेल, कारण गूळ असेल आणि जायफळ घातलं तर आणखीन छान पदार्थाला चव येते. आणि सगळ्यात शेवटी आपण घालणार आहे फक्त चिमटभर असं मीठ, कारण खिरीमध्ये जर का सुरुवातीलाच मीठ घातलं तर खीर फाटू शकते. तर सगळ्यात शेवटी घालायचं आहे मीठ आणि पुन्हा एकदा मस्त असं हलवायचं आहे. आणि तुम्ही ते बघू शकता की छान दाटसर अशी मस्त अशी खीर आपली तयार झालेली आहे. तर आता यानंतर आपण बनवतो आहे कानोले. तर आता खीर आपण बाजूला ठेवून द्यायची आहे आणि आपण कानोले बनवतो आहे. तर त्यासाठी इथे जे आपण पीठ मळलं होतं ते मस्त असं मऊ झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि आता या प्रकारचे गोळे आपण सरळ पोळपाटावरती लाटू शकतो किंवा मग आपल्याकडे जर का पुरी मेकर असेल तर त्यावरती तयार करू शकतो. तर मंडळी, इथे मी कानोले बनवण्यासाठी पुरी मेकरचा वापर करणार आहे. त्यासाठी मी असा एक कागद घेतला आणि त्याला दोन्ही बाजूनी तेल लावलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे तर जे आपण गोळा तयार केलेला आहे तो यामध्ये ठेवायचा आहे आणि वरून प्रेस करून दाबून छानशी आपल्याला जेवढे आवडेल अशा आकाराची पुरी तयार करून घ्यायची आहे. आणि यानंतर याला थोडंसं वरून तूप लावायचं आहे आणि त्याची अशी घडी घालायची आहे आणि पुन्हा या घडीमध्ये पुन्हा तूप लावायचं आहे आणि त्याची अशी चौकोनी घडी घालायची आहे. अशी चार पदरी घडी घातल्यानंतर आपण ही अशी उकडायला ठेवणार आहे. तर मी एकूण इथे 4 कानोले बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण 10 ते 15 मिनिट व्यवस्थित उकडवून घ्यायचे आहेत. तर इथे मी कानोले उकडवून घेतलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर मंडळी, इथे आपले कानोले आणि गव्हाची खीर तयार झालेली आहे. तर अशी माझी साधी सोपी पद्धत आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास धन्यवाद. आता चला तर भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.